श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, गेल्या काही भागांपासून आपण अगदी तळागाळातल्या सर्वसामान्य महिलेच्या समस्यांबद्दल विचार करीत आहोत.
लग्न करून आलेली ती गरीब बिचारी स्त्री सासरलाच आपले सर्वस्व मानते. पती आणि सासरचे लोक यांची सेवा करण्यात ती आयुष्य घालवते. पण या बदल्यात तिच्या पदरी काय पडते हो? तर सासरकडच्या लोकांच्याकडून छळ. नवरा चांगला असेल तर ठीक, नाही तर तो दारूच्या व्यसनामध्ये अडकलेला किंवा दुसऱ्या स्त्रीबरोबर लफडी करणारा, त्यातून गरिबी असेल तर विचारूच नका. तिचे प्रचंड हाल होत असतात ना. अशा वेळी त्या गरीब बिचाऱ्या महिलेने काय करावे? तिला कोणाचाच आधार नसतो. एकमेव परमेश्वराचा आधार ती मानत असते. आपल्या नशिबी आलेले हे भोग कधी संपणार याबाबत ती साशंक असते. तर माझ्या सर्व भगिनींना माझे हे सांगणे आहे की भोग असे संपणार नाहीत. त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला स्वतःला प्रयत्न करावे लागतील. माझे तुम्हाला सांगणे आहे की काहीही करा, पण स्वतःच्या पायावर उभ्या राहा. नोकरी करा, कुठला तरी व्यवसाय करा, पण पैसे मिळवायला लागा. आणि हे पैसे कुठल्याही परिस्थितीत नवरा किंवा घरच्यांच्या हाती लागू न देता बँकेत ठेवा. याबाबत घरच्यांशी झगडा करावा लागला तरी चालेल, पण त्यांना तुमच्या पैशाला हात लावू देऊ नका. कारण आजच्या जगामध्ये प्रत्येक स्त्रीला आणि पुरुषाला पैसा हा मोठा आधार असतो. मुलाबाळांच्या प्रेमाखातर त्यांच्यावर पैसा उडवू नका. जेवढा पैसा सुरक्षित ठेवता येईल तेवढा ठेवा. तो तुमच्या भविष्याचा आधार आहे हे लक्षात ठेवा. आणि मानसिकदृष्ट्या तुम्हाला सक्षम व्हायचे असेल तर अर्थातच तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा आधार घ्यावा लागेल. स्वामींना शरण जा, ते तुमचे भले करतील. घरचे असू देत व दारचे, प्रत्येकाला जशास तसे उत्तर द्यायला शिका. तुम्ही रडूबाई राहिलात तर सगळे तुमचा फायदा घेतील. त्यासाठी खमक्या बना. स्वामी तुमच्या सदैव पाठीशी आहेत हे लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थांची भक्ती आणखी कशी करावयाची याबाबत मी तुम्हाला सांगणारच आहे.
पण आत्ता आपण थोडे बाळाप्पा महाराजांच्याबद्दल पाहूयात. तर आपल्याला आठवत असेलच की हवेली या गावी राहणारे बाळाप्पा महाराज गुरूंच्या शोधार्थ बाहेर निघालेले होते. घरात भरपूर धनसंपत्ती आणि सुखी संसार असून सुद्धा त्यांना अध्यात्म मार्गाची ओढ लागलेली होती. हवेलीहून निघून गेल्यानंतर प्रथम ते मुरगोड या गावी पोहोचले. तिथे पूर्वी चिदंबर दीक्षित नावाचे एक प्रसिद्ध संत होऊन गेलेले होते. ते प्रत्यक्ष भगवान शिवशंकरांचा अवतार होते असे सर्वांचे म्हणणे होते. मुरगोड गावच्या ब्राह्मणांनी बाळाप्पांना गाणगापूर येथे जाण्यास सांगितले. त्याप्रमाणे बाळाप्पा गाणगापूरला गेले. आपल्याला माहीत असेलच की आजही गाणगापूरमध्ये अनेक गावोगावचे भक्त येतात आणि तेथे गुरुचरित्राचे पारायण करतात. त्या काळातही तीच पद्धत होती. आपण गुरुचरित्राचे पारायण करावे म्हणजे श्री दत्तगुरू आपल्याला प्रसन्न होतील आणि आपल्याला गुरुबाबत मार्गदर्शन मिळेल असा विचार करून बाळप्पांनी अनुष्ठानाला प्रारंभ केला. त्यांची दिनचर्या ठरवून गेली. भल्या पहाटे उठायचे, नदीवर स्नान करून दत्तगुरूंच्या पादुकांचे दर्शन घ्यायचे आणि त्यानंतर पारायणाला बसायचे. दुपारी बरोबर 12 वाजता गावामध्ये जाऊन भिक्षा मागायची आणि झोळीत जे पडेल ते खाऊन पुन्हा पारायणाला बसायचे. असा दिनक्रम सुरू झाला. गावात त्यांना भिक्षा अत्यंत कमी मिळत असे. जे मिळेल ते सर्व शिळेपाके होते. ते खाऊन बाळाप्पांचे गुजराण चालू होते. गावातल्या एका गृहस्थांना त्यांची दया आली. चांगल्या घरातून आलेला हा माणूस उपाशीपोटी राहतोय आणि खंगून चालला आहे हे पाहून त्या गृहस्थाने बाळाप्पांना सांगितले, मी माझ्या घरी येत जा, मी तुम्हाला चांगले अन्न खायला देत जाईन. बाळाप्पा 2 दिवस त्यांच्या घरी गेले. चांगले चुंगले अन्न खाल्ल्यामुळे पोटभर जेवण झाले, पण बाळाप्पांना संकोच वाटू लागला. ते स्वतःशीच म्हणाले, मी येथे पोटार्थी म्हणून आलेलो नाहीये. गुरुची सेवा करत असताना काय वाटेल ते झाले तरी आपण मागे फिरायचे नाही असा ध्यास घेऊन त्यांनी पारायणाला सुरुवात केली. 2 दिवसानंतर बाळाप्पा पुन्हा त्या गृहस्थांच्या घरी जाईनसे झाले. पुन्हा भिक्षा मागून गुजराण सुरू झाले आणि एक दिवस अचानक त्यांना स्वप्नात दृष्टांत झाला. त्या दृष्टांतात सांगण्यात आले की तू अक्कलकोटला जा, तेथे दत्तगुरू मानव रूपात अवतरित आहेत.
बाळाप्पांना अतिशय आनंद झाला. आता अक्कलकोटला जायला निघायचे तोच त्यांच्या उशाखाली त्यांना एक चिठ्ठी सापडली. त्यात असे लिहिले होते की अतिघाई करू नये. मग पारायण समाप्ती होईपर्यंत तेथेच थांबावे असा विचार करून बाळप्पांनी पुन्हा एकदा पारायणाला सुरुवात केली. एक दिवस ते स्नानाला नदीवर गेले असताना परत आल्यावर त्यांना त्यांच्या काढून ठेवलेल्या कपड्याखाली एक विंचू दिसला. त्याला न मारता त्यांनी तसेच सोडून दिले आणि ते भिक्षा मागायला निघाले. त्या दिवशी त्यांना सर्वत्र पंचपक्वानांची भिक्षा मिळाली. हा शुभयोग म्हणून बाळाप्पा अक्कलकोटला जायला निघाले. मंडळी, आता अक्कलकोटला आल्यानंतर बाळाप्पांचे काय झाले हे आपण पुढील भागात पाहूया. आज मी तुम्हाला एक विनंती करणार आहे, आमचे व्हिडिओज अधिकाधिक प्रमाणात पाहून आपल्या मित्रांना शेअर करा आणि आमचा वॉच टाईमसुद्धा वाढवा. आता केवळ इतकेच. श्री स्वामी समर्थ.